Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आणि पूर्ण प्रशासनाचं नियोजन चुकीचं आहे. प्रश्न निष्काळजीपणामुळे सर्व प्रतिनिधी बाहेर आहेत. आतमध्ये काय चालू आहे आम्हाला काहीच माहित नाहीये. जर अशी जर मॅनेज व्यवस्था होत असेल प्रश्नाची तर निवडणूक प्रक्रिया न राबवलेली बरी आहे.
मतमोजणीला सुरुवात झाली मध्ये, तर मतमोजणीला सुरुवात झाली मध्ये.
मतमोजणी झाली तरी प्रतिनिधी एक पण मध्ये सोडलेला नाहीये. आणि बरोबर एक तास झालेलं आहे. एक तास फक्त ते फिरवा फिरवीचे काम करतात. प्रशासनाला जर असं
प्रतिनिधीला सुद्धा सोडायला तयार नाही.
काय झालंय?
ढोकी गणाचा मी जिल्हा परिषद गटाचा जिल्हा परिषद उभा उमेदवार जो आहे संजू सूरज पवार, तो अबसेंट आहे. त्याच्या प्रतिनिधी म्हणून मी आलोय. मी एक अर्धा पाऊण तास झालं मी त्यांना विनंती करतोय की मला सोडा, पण ती सोडायला तयार नाहीत. धक्काबुक्कीचा प्रकार आहे, एकदा बघा तुम्ही एकदा.
प्रतिनिधी न सोडता भाजपला निकाल लावून घ्यायचा आहे का?